नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी काही खास स्मार्ट टिप्स अशा घेऊन आलेली आहे. तर त्यातली पहिली टिप आहे, डोसे करताना त्यात थोडे साबुदाण्याचे पीठ घालावे म्हणजे डोसे छान होतात. दुसरी टिप आहे, दहीवडा मऊ होण्यासाठी पिठामध्ये उकडलेले बटाटे बारीक करून घालावे म्हणजे आपले दहीवडे हे मऊ होतात. तर आता तिसरी टिप आहे, तांदळाची खीर बनवताना खिरीत थोडे गव्हाचे पीठ घातल्याने खीर दाट होते आणि चविष्ट लागते. त्यामुळे नेहमी तांदळाची खीर बनवताना थोडे गव्हाचे पीठ त्यात घालावे. त्यानंतर आहे, भजी कुरकुरीत होण्यासाठी म्हणजे करण्यासाठी पीठ भिजवताना त्यात गरम पाणी घालावे म्हणजे कुरकुरीत होतात. त्यानंतर आहे, दुधाची लस्सी बनवताना त्यात आपण पाणी घालतो, त्यात पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्याने लस्सी छान लागते, त्यामुळे तुम्ही तो वापर करायचा आहे. त्यानंतर आहे, कारले चिरून त्यात लिंबू मीठ लावून अर्धा तास तसेच ठेवावे, त्यानंतर त्याची भाजी करावी, यामुळे भाजी कमी कडू होते. त्यानंतर आहे, साखरेला मुंग्या लागू नये म्हणून साखरेच्या डब्यात लवंग ठेवावा. त्यानंतर आहे, आंब्याचे लोणचे बनवताना त्यात गूळ घालावे म्हणजे लोणचे छान लागते, त्याची चव छान लागते. त्यानंतर शहाडे म्हणजे नारळ फोडायचे असेल तर पहिल्यांदा नारळाला वर छिद्र म्हणजे भोक पाडून त्यात पाणी काढून मग शहाडे विस्तवावर गरम करायला ठेवा, म्हणजे त्याचा कडक भाग लगेच सुटू लागतो आणि फुटतं ते मग. त्यानंतर दुधावर साय घट्ट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा म्हणजे साय दाटसर येईल. नंतर फ्रीजमध्ये वास येत असेल तर लिंबूच्या फोडी ठेवाव्या म्हणजे वास येत नाही. त्यानंतर गुळाचा पाक बनवताना आधीच जर कढईला तेल किंवा तूप लावले तर मग गुळाचा पाक कढईला चिकटत नाही, त्यामुळे तुम्ही नेहमी गुळाचा पाक बनवताना आधी कढईला तेल किंवा तूप हे लावून ठेवायचं आहे. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी काही खास स्मार्ट टिप्स घेऊन आली होती, तर नक्कीच त्या तुम्हाला उपयोगी ठरतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा आणि आजच्या या व्हिडिओतल्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.